महाराज, आज आजींचा श्रीमती मंजुळा अक्का खरात यांचा 100वा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा झाला, काय सांगा?
या ठिकाणी श्री क्षेत्र ढोकरी येथे जय भवानी तरुण मित्र मंडळ यांनी श्रीमती मंजुळा अक्का खरात यांचा शतायुषी जीवनगौरव सोहळा संपन्न केला. खरोखर हे एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी या तरुण मित्र मंडळींनी राबवलेला आहे. अशाच पद्धतीनं प्रत्येकानं आपली आजी असेल, आपली आई असेल, अशा आईचे असतील किंवा आजीचे असतील, असे जीवन गौरव सोहळे ते हयात असताना करावेत. कारण भारतीय संस्कृतीमध्ये हा माता पितर दैवत मानलेलं आहे. त्यामुळं असणारा यांचा जो सोहळा आहे ते हयात असताना व्हावा ही संतांची परंपरा आहे. आणि ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं ही संस्कृती या मुलांनी जपल्याबद्दल या ठिकाणी त्यांच्याकडून असंच कार्य घडावं हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
आपण कीर्तनातून लोकांचं प्रबोधन करत असताना सांगितलं की रघुराज महाराजांनी ही परंपरा सुरू केली, कर्नाटकामध्ये ही परंपरा सुरू झाली, काय सांगा?
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पूर्वी वर्ष श्राद्ध असेल, पुण्यतिथी असेल, असे आपले पूर्वज आजी आजोबा आई वडील गेल्यानंतर त्यांच्या नावानं उत्सव करण्याची पद्धत होती. परंतु कर्नाटक राज्यामध्ये आई वडील आजी आजोबा हयात असताना त्यांच्या याच देही याची डोळा ही परंपरा साजरी करण्याचा उत्सव त्यांनी चालू केला. कारण गेलेले आई वडील आपल्या मुलांनी किंवा आपल्या नातवांनी काय केलंय हे पाहायला पुन्हा येणार नाहीत, म्हणून आई वडिलांच्या हयातीमध्ये हा सोहळा व्हावा ही संतांनी सुरू केलेली परंपरा या कारणामुळे आहे.
आपण कीर्तनामधून संदेश देताना हाही संदेश दिला की चार युग आहेत, द्वापार युग, त्रेता युग, हे असे काही चार युग आहेत. त्यामध्ये मनुष्याचं आयुष्य हे लाखाच्या लाखाच्या प्रमाणात होतं, तर ते आता आयुष्य कुठे घटत गेलेलं आहे. काय सांगाल या सर्व बाबींबद्दल?
या ठिकाणी खरोखर ही एक प्रकारचं या कलियुगाचं महात्म्य आणि मनुष्याच्या चुकीच्या दैनंदिन जीवनाच्या व्यवस्थेमुळं आणि व्यसनाधीनतेमुळं अलीकडं खरोखर पाहिला गेलं तर 8 वर्षाच्या मुलीला अटॅकचा झटका येतोय आणि 12 वर्षाच्या 16 वर्षाच्या मुलाला हा शुगर सारखा आजार होतोय. याचं कारण फक्त एकच आहे की आपण विषयुक्त अन्न खातोय. आजीच्या काळामध्ये विषमुक्त अन्न खाल्लं म्हणून त्या शतायुषी झाल्या आणि आपण विषयुक्त अन्न खातोय म्हणून आपलं आयुष्य घटत चाललंय, हे याचं मूळ कारण आहे.
आजीच्या या दीर्घ आयुष्याबद्दल काय दोन शब्द?
या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातूनच नामदेवरायांच्या वचनामध्ये सांगितलं की या ठिकाणी आजीला आकल्प आयुष्य लाभावं, त्यांच्या कुळालाही आयुष्य लाभावं आणि ज्यांनी हा उत्सव या ठिकाणी केला, नातू असतील, पंतू असतील किंवा विविध नात्यांनी आजीच्या संबंधात जोडले गेलेले असतील, त्यांनाही आजीच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी त्यांच्याही कुळाला आयुष्य वाढावं, सत्संतती, सद्बुद्धी या ठिकाणी आणि आयुर आरोग्य धनसंपदा त्यांच्या आशीर्वादानं प्राप्त व्हावी, एवढंच या ठिकाणी मी या माध्यमातून बोलेन.
माणसाचं आयुष्य आता कुठेतरी घटत चाललेलं आहे आणि माणूस हा व्यसनाधीनतेकडे झुकत चाललेला आहे. अशा वेळेस तुमच्या कीर्तनातून तुम्ही दुसरा एक संदेश दिला की कुळाचा नाश होणं आणि संतांची जी कुळं आहेत ते त्यांचा वंश जरी कोणी चालवत नसलं तरी त्यांच्या कुळाचं जे नाव आहे ते आतापर्यंत अजरामर आहे. माणसांनी यातून कुठेतरी बोध घेतला पाहिजे.
या ठिकाणी खरोखर संतांच्या माध्यमातून मी मगाच एक उदाहरण दिलं की WHO चा जो सिद्धांत आहे की मांसाहारी माणसाच्या तुलनेत शाकाहारी माणसाला कुठंतरी आयुष्य जास्त आहे. म्हणून आम्ही बऱ्याच वेळा हे उदाहरण देत असतो की 1 लाखाची दोन चाकाची गाडी, ती पेट्रोलची गाडी असते. हा, पेट्रोलच्या गाडीमध्ये आपण डिझेल कधी टाकत नाही, कारण ती गाडी खराब होईल. भगवान परमात्म्यानं दिलेला हा कोट्यावधी रुपयाचा देह आहे, पण याच्यात नको नको ते आपण टाकतो, त्यामुळं ते आयुष्य आपलं संपत चाललेलं आहे. जर माणूस खरोखर व्यसनाधीनतेपासून दूर झाला आणि त्यानं शरीर संपत्ती जर जपली तर माणसाचं आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही. संतांच्या माध्यमातून हे माणसानं शिकावं, एवढा संदेश या माध्यमातून देतो.
आजी, ऐकू येते का?
येतो थोडं.
कितवा वाढदिवस झालाय?
100 वर्ष.
100 वर्षाच.
काय मला आता ध्यानात राहिले की माझ्या बाबांना.
हा.
हा. आता लई दिवस झालं मला बस भाव आधीच होता.
नातोंड परतोंड?
सगळं नातू परतोंड भाव भाच सगळं गण होत ही हाय ती ही डोळ्यांनी बघितल्या तुम्हाला निघून गेला.
हा.
हो, त्या मला देवाची वाट मोकळी झाली.
आज वाढदिवस झाला एवढा मोठा, सगळ्या तालुक्यातनं लोक आलती.
हा, मग बरं झालं बाबा.
कसं वाटतंय?
आनंद झाला बाबा मला.
हा.
आनंदाच झालं.
नातू आलते, परतून आलते.
आता मेल्यावर कुणी आलं असतं, कुणी नाही. मला आनंद झाला. सगळी माझं भाऊ भाच गण गोत नीती बाळा नातवांड परतांड आनंद.
आनंद झाला का?
डोळ्याने बघितली. हा, आता मेल्यावर कोणी येते मला का माहिती होत, पण आता डोळ्याने नेऊन डोळं माझं समज संपूर्ण.
बरं वाटतंय का आता वाढदिवस? वाढदिवस पुढचा पुढचा बी वाढदिवस बघायचा आहे.
पुढचा बाबा आता काय मला देवाने काय, देवाने शिल्याशिवाय माणसापाशी काय.
सगळे आहेत इथं.
बरं झालं बाबा.
हा, तुमच्यासाठी आहेत सगळे. आता आज आजींचा वाढदिवस झाला 100वा, का तुम्ही त्यांचा कोण लागतो?
आम्ही आमचे ते स्नेही आहेत, पाहुणे आहेत. बऱ्याच वेळेला काय असतं की जगामध्ये अनेक प्रकारच्या घटना घडत असतात, परंतु त्या घटनेच्या पाठीमागं काही ना काहीतरी कारण असतं, काही ना काहीतरी परंपरा असते. आज या छोट्याशा ढोकरी गावामध्ये, या छोट्याशा ढोकरी गावामध्ये ढोकरीच्या पंचक्रोशीतून अनेक प्रकारची पाहुणे मंडळी, मित्रमंडळी आणि ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या पाठीमागचं कारण काय असेल तर आज या आजींचा या ठिकाणी 100वा 100 वर्ष पूर्ण केल्याबद्दल अभिष्ट चिंतन सोहळा किंवा जन्मशताब्दी सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. म्हणून या ठिकाणी ढोकरी आणि ढोकरीच्या पंचक्रोशीतून अनेक नातेवाईक, आप्तेष्ट आणि त्यांच्यावर प्रेम करणारे हितचिंतक या ठिकाणी उपस्थित आहेत. बऱ्याच वेळेला आपण बघतो की क्रिकेटच्या मैदानामध्ये डोळ्यात प्राण आणून एक एक धाव पूर्ण केल्यानंतर जर क्रिकेटपटून उजव्या हातातली बॅट आणि डाव्या हातातला हेल्मेट उंचावल्यानंतर आपल्याला वाटतं की त्यांनी शतक पूर्ण केलं, याचा इशारा आपल्याला मिळतो. परंतु परमेश्वराने निर्माण केलेल्या जीवन नावाच्या क्रिकेटच्या मैदानामध्ये जगण्याच्या धावपट्टीवर वयाची 100 वर्षे या आजींनी पूर्ण केलेली आहे असं जर म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आणि आज आपल्याला माहित आहे की कुटुंबामध्ये या वयोवृद्ध माणसाला जपण्याची भूमिका ही मुलांची, सुनांची आणि नातवंडांची असते. लग्नाच्या मांडवामध्ये वाढप्या जर ओळखीचा असेल तर पंगत पहिली असू द्या नाहीतर शेवटची असू द्या, आपण मांडवात जेवायला बसलेलो असू द्या किंवा मांडवाच्या बाहेर जेवायला बसलेला असू द्या, वाढप्या जर ओळखीचा असेल तर बुंदीचा लाडू आपल्या पंतरवाळीपर्यंत पोहोचणार याची गॅरंटी आपल्याला असते. तसं कुटुंबामधला वाढप्या म्हणजे ह्या सुना असतात. जीवाचं रान करून, काबाड कष्ट करून घरातल्या कर्त्या माणसांना आणलेला बाजार आणि त्या माध्यमातून निर्माण झालेली भाजी आणि भाकरी ही सर्वांच्या ताटापर्यंत पोहोचवण्याची भूमिका ही सुनांची असते. ती भूमिका या ठिकाणी मुलांनी आणि सुनांनी बजावलेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आजींचा आज आजींनी 100 वर्ष पूर्ण केलेले आहेत याचा मनस्वी आनंद सर्वांना आहे. एका बाजूला लाख लाख रुपयाचे आयफोन वागवणारे तरुण आणि दुसऱ्या बाजूला आईची काळजी घेणारा तरुण, असेही काही तरुण आहेत. त्याबद्दल मी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्वांचं पण खरात परिवाराच्या वतीनं अभिनंदन करतो. आईस पाहिले मी आकाश झेलताना, आईस पाहिले मी सूर्यास्त पेलताना, आली फौज जेव्हा वादळांची तेव्हा आईस पाहिले मी ती फौज रोखताना. ही भूमिका आईची ही कुटुंबाच्या संदर्भात, मुलांच्या संदर्भामध्ये असते असं जर म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
आज मंजुळाबाई मंजुळा अक्का खरात यांचा 100वा वाढदिवस झालाय. तुमच्याच भागामध्ये या ठिकाणी वाढदिवस झाला, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं ढोकरी उजनी धरणाच्या काठावरचं एक अनोखं गाव म्हणलं तर काही वेगळं ठरणार नाही. या गावामध्ये आमच्याच गावच्या नागरिक मंजुळा अक्का खरात यांचा 100वा वाढदिवस एका सर्वसमावेशक विचारानं आणि सर्व युवा कार्यकर्त्यांनी ठरवून या ठिकाणी पार पाडलेला आहे आणि या निमित्ताने एक चांगला संदेश संपूर्ण परिसरामध्ये गेलेला आहे आणि आजींचंही सर्व नागरिकांच्या वतीने कौतुक या ठिकाणी होत आहे.
कुठेतरी आता जी संस्कृती आहे ते वृद्धाश्रम तयार होत असताना अशा प्रकारे 100वा वाढदिवस इथं एका वृद्ध आजीचा होतोय, कुठेतरी कौतुकाची बाब दिसून येते, काय सांगाल?
खर तर मी तेच म्हटलं की एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिकांना एक संदेश कीर्तनाच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि याच्यातून एकच संदेश सर्व ग्रामस्थांना द्यायचा आहे की तुम्ही आता म्हटलात त्या पद्धतीनं वृद्धाश्रमांची संख्या कुठेतरी कमी झाली पाहिजे. वृद्धाश्रमांमध्ये जे काय आपण बघतोय की वृद्ध लोकांना टाकलं जातंय त्याचं प्रमाण कुठेतरी कमी झालं पाहिजे, असा संदेश आज या निमित्तानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला गेला आहे.